विश्वव्यापी आदिशक्तीने दुष्ट दैत्यांचा नाश करण्यासाठी आणि देवदेवतांचे रक्षण करून त्यांचं सर्वतोपरी कल्याण करण्यासाठी अनेकदा अनेक अवतार घेतले. प्रसंगानुसार आणि स्थानपरत्वे देवीने अनंत रूप आणि अनंत नावे धारण केली. श्री दुर्गादेवीची 9 नावे आहेत, म्हणून तिला नवदुर्गा म्हणतात. परंतु 9 9 नावांचे अनेक गट पुराण ग्रंथातून आढळतात. त्यापैकी काही गट असे आहेत. पहिला गट आहे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायिनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. हा पहिला गट. दुसरा गट आहे चामुंडा, वाराही, ऐंद्री, वैष्णवी, माहेश्वरी, कौमारी, लक्ष्मी, ईश्वरी, ब्राह्मी. तिसरा गट महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, चामुंडा, योगमाया, शाकंभरी, रक्तदंतिका, दुर्गा, चंडिका. चौथा गट महागौरी, कुष्मांडा, कात्यायिनी, अन्नपूर्णा, चंद्रघंटा, सिद्धिदात्री, कालरात्री, ब्रह्मचारिणी आणि वैष्णवी. पाचवा गट रुद्रांश दुर्गा, वनदुर्गा, अग्निदुर्गा, जयदुर्गा, रिपुमारी दुर्गा, नीलकंठी दुर्गा, क्षेमकरी दुर्गा, विध्वंवासिनी दुर्गा, हरिसिद्धी दुर्गा. सहावा गट रुद्रचंडी, प्रचंडा, चंडोग्रा, चंडनायिका, चंडा, चंडावती, चंडारूपा, अतिचंडिका, उग्रचंडिका. आणि शेवटचा गट आहे मुखनिर्मालिका गौरी, ज्येष्ठा गौरी, सौभाग्य गौरी, शृंगार गौरी, विशालाक्षी गौरी, ललिता गौरी, भवानी गौरी, मंगला गौरी आणि महालक्ष्मी गौरी. नावे अनेक आहेत, त्याचप्रमाणे देवीचे वर्णनही अनेक प्रकारचे आहेत. कधी उग्र, कधी भयंकर, कधी अक्राळ विक्राळ, तर कधी शांत, सौम्य, प्रसन्न आणि आल्हाददायक. देवीचं ध्यान कधी 2 हातांचं तर कधी 4, 8, 10, 18 आणि 20 हातांचंही असतं. अर्थात जेवढे हात तेवढी शस्त्रास्त्रे देवीने धारण केलेली असतात आणि अभय व वरद यापैकी एखादी किंवा दोन्ही मुद्रा असतात. नवरात्री लवकरच सुरू होत आहे, त्या निमित्तानेच ही छोटीशी माहिती. धन्यवाद.